गेल्या काही दिवसांपासून राज्यातील गुन्हेगारीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असल्याचे पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात खून, हत्या, दरोडे, महिला आणि बाल अत्याचाराच्या घटना सातत्याने वाढत आहेत. अशातच आणखीन दोन धक्कादायक प्रकार समोर आले आहेत. एक घटना मुंबईजवळील अंबरनाथमधली आहे, तर दुसरी घटना ही वांद्रे टर्मिनसमधली आहे. अंबरनाथमध्ये दिवसाढवळ्या एका महिलेची चाकू भोसकून हत्या करण्यात आली. यामुळे सध्या अंबरनाथमध्ये तणावपूर्ण शांतता आहे. याशिवाय वांद्रे टर्मिनस येथे एक धक्कादायक प्रकार घडला आहे. मुंबईमधील वांद्रे टर्मिनस येथे लांब पल्ल्याच्या रेल्वेच्या रिकाम्या डब्यात एका महिलेवर बलात्कार केल्याप्रकरणी एका हमालाला अटक करण्यात आली आहे. ही घटना शनिवारी 1 फेब्रुवारीला रात्रीच्या सुमारास घडली. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. आता या घटनांमुळे लोकांमध्ये संतापाची लाट आली आहे. ही दोन्ही प्रकरणं नेमकी काय आहेत व आतापर्यंत पोलिसांचा तपास कुठपर्यंत आला आहे याची माहिती आपण पुढच्या काही मिनिटात घेणार आहोत. नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात mumbai Outlook. सुरुवातीला आपण अंबरनाथमध्ये घडलेल्या प्रकरणाबाबत माहिती घेऊयात. सीमा कांबळे असे हत्या झालेल्या महिलेचे नाव आहे, तर राहुल भिंगारकर असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव असल्याचे समोर आले आहे. सीमा ही विवाहित असून पतीपासून वेगळी राहत होती. सीमा आणि आरोपी एकाच परिसरातले होते. त्या दोघांमध्ये प्रेम संबंध होते आणि काही काळानंतर त्यांच्यात आर्थिक व्यवहारही झाल्याचे समोर आले आहे. सीमाने आरोपीला काही पैसे उसने दिले होते. त्यानंतर काही दिवसांनी सीमाला त्याला दिलेले उसने पैसे मागण्यास सुरुवात केली. उसने घेतलेले पैसे दे, नाहीतर माझ्याशी लग्न कर, असा सीमाने राहुलच्या मागे तगादा लावला होता. यातूनच तिची हत्या करण्यात आली. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने तपास करत हल्लेखोर इस्माला ताब्यात घेतले आहे.
आज शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एक खुनाची घटना घडलेली आहे. त्यामध्ये सीमा कांबळे, वय 42 वर्ष, या महिलेची हत्या झालेली आहे. या हत्येचं प्रायमा फेसी प्राथमिक जे रिझन आहे ते आर्थिक व्यवहारातून झालेले ही हत्या आहे. आरोपीने महिलेकडनं काही पैसे घेतलेले होते. त्या पैशाचा वापस करण्याचा तगादा लावल्यामुळे आणि ते पैसे वेळेवर न दिल्यामुळे दोघांमध्ये वाद निर्माण झाले होते. त्यातून ही हत्या झाल्याची प्रथमदर्शनी माहिती आहे. यामध्ये आरोपीला आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि अटकेची आणि FIR दाखल करण्याची कारवाई चालू आहे.
सध्या त्याची कसून चौकशी देखील सुरू आहे. मात्र भर दिवसा घडलेल्या या हत्येच्या घटनेमुळे अंबरनाथ शहरात खळबळ उडाली आहे. वांद्रे टर्मिनस येथे एका पोलीस अधिकाऱ्याने दिलेल्या माहितीनुसार एक मध्यमवयीन महिला आणि तिचा मुलगा शनिवारी रात्री हरिद्वारहून वांद्रे टर्मिनस येथे उतरले. मुलगा काही कामानिमित्त स्थानकाबाहेर गेला. त्यावेळी पीडित महिला थोडा वेळ प्लॅटफॉर्मवर झोपली, परंतु झोप आवरता न आल्याने ती महिला समोरच उभ्या असलेल्या एका एक्सप्रेस ट्रेनच्या रिकाम्या डब्यात जाऊन झोपली. त्या ठिकाणी काम करत असलेल्या हमालाने तिला पाहिले. महिला एकटीच असल्याचा आणि स्थानकावरती कोणीच नसल्याचा गैरफायदा घेत तो हमाल डब्यात शिरला आणि तिच्यावर अतिप्रसंग केला. या घटनेनंतर हमाल घटनास्थळावरून पळून गेला. महिलेचा मुलगा परतल्यानंतर तिने आपल्या सोबतचा सर्व प्रकार त्याला सांगितला. यानंतर पीडित महिलेने वांद्रे GRP station गाठून तक्रार दाखल केली.
बांद्रा रेलवे पुलिस स्टेशन यहाँ पे एक ऑफेंस रजिस्टर हुआ है. CR number है 52/2. इसमें जो कंप्लेनेंट है वो अपने 19 इयर्स के लड़के के साथ में थे एंड उसी टाइम एक मेल एक्सप्रेस वहाँ पे खड़ी थी. उस मेल एक्सप्रेस में उसके साथ में कुछ अत्याचार की घटना हुई and accordingly we have registered the offence.
Railway पोलिसांनी पोर्टरचा शोध घेण्यासाठी अनेक सर्व्हेलन्स कॅमेऱ्यांचे फुटेज तपासले आणि नंतर आरोपीला अटक केली. वांद्रे टर्मिनसवर उतरल्यानंतर ही महिला दुसऱ्या ट्रेनमध्ये का शिरली याचा पोलीस आता तपास करत आहेत. आरोपी हमालाविरोधात भारतीय न्याय संहितेनुसार बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे, असे अधिकाऱ्याने सांगितले. अशा प्रकारच्या घटनांमुळे मुंबईसारखे ठिकाणही महिलांच्या दृष्टिकोनातून सुरक्षित नाही असेच दिसत आहे. कायदा व सुव्यवस्थेवर पोलिसांचे नियंत्रण राहिले नाही, यामुळे जनतेत भीती व संताप हे एकाच वेळी दिसत आहे. याकडे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विशेष लक्ष देण्याचे गरजेचे असल्याच्या चर्चा आता सामान्य लोकांमध्ये होत असताना पाहायला मिळत आहे.